घाल उडी एकदाच. तर मित्रांनो आता आम्ही चाललो. आता बाबूक माहिती आहे तिकडे पहिलाडी हा काहीतरी भाजी. तर आता या व्हाळात ना आमच्या पहिलाडी जाऊचा. आधी बघूया पाणी किती आता आणि जाऊया. चला, दोन तीन दिवस पाऊस भरपूर लागलो, सकाळी तर भरपूरच लागलो. हा भरपूर आहे ना. तर पाणी बघा किती आहे, भरपूर आहे पाणी. गावात बाबू ये थंय ना.
ना येतेस ना एवढा
हा थंय थंय ना पहिला बा थंय ना.
चल बघूया.
तर मित्रांनो पहिलाडी आमका जाऊचा. तर तू चल पुढे. हे बांधात नाच पाणी इकडे येता खाली.
इकडनं इकडनं माहितीच नाही तुला.
कातळावर ना पहिले जायला जाऊ तसा बघूया जमता का
वातावरण काही जाऊ.
नाही होणार.
कुर्ली बघ एवढी लवकर
हया
कुर्ली दाखव.
तर मित्रांनो एक कुर्ली दिसली आमका. खंय गेली ती?
ती बघ ती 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 झुंजाला पुढे जा आता. बाहेर काढूया काय?
काय काढते का बाहेर? पळत पटकन.
ती आताच गेली. चांगली बेण्या केली त्याची.
हो ते गेली एकदम भरपूर.
असं वाटत ना.
हय गेली हा.
हा
हे बघा मित्रांनो आतमध्ये कुर्ली. ये बाबू बाहेर येत ती, दाखवतो ये.
हा
ही मिळत ती काढूया ये.
काढूया.
पटकन जायचा बाहेर.
वर जाऊन वर किती खया
ठीक आहे गेली
ना लांब गेली. मोठा
गेली गेली लांब गेली ती.
लांब.
है ना नाही का होता पहिलाडे जाव
हो
है ना बघ मित्रांनो नाही जमणार हा,
कोण गाव
नाही जमत. तर मी पहिलाडी इलय. बाबू बघूया कसं येता. मोठा पाणी आहे बघा. त्या कातार ये पहिलो. अकडे पुढे ये. हे शेरणी धरणी इकडे पुढे ये. छत्री दे होय. ये येते तो.
वर बघा पाणी. आता पाऊस लावला दोन तीन दिवस म्हणून जास्त हा. आता हय इलो ना बाबू की अकडे येत. घाल उडी एकदाच. उलटो पाणी मानेर पडलंच की धूप किरण गेलं. पूर्वीच्या लोकांचे हय पण होते कोयनी लावसाठी जागा. हे बघा चरियो मारलेले आहेत कातळात, काय होता काय माहिती. तर आता वरती पारकवाडच्या माळावर इलाव खरी आहेत. हकडे ना मित्रांनो पहिले आम्ही मासे कुर्ले धरू असायचा, आता कोण नाही येत. आता खंय जावचा?
वर जाऊया.
तर आज आम्ही इलाव भारंगीची भाजी बघू. तर गेल्या वर्षी पण आपण व्हिडिओ केलेलो होतो, त्याका जास्त तुम्ही प्रेम दाखवला तसं या व्हिडिओ दाखवा. आणि बघूया चला आता किती भेटतात ती. लय मोठा अरे प्लॉट.
हम्म.
गेल्या वर्षी पण ह्याच वेळी काढलेला की
ह्याच वेळात काढलेलं आहे ना.
हा काय पण ती तू अगं त्या दिवशी खरी काढलं
भेटलं चांगलं भरपूर जातात.
काढलं काय पण त्या दिवशी
हयच काढलंय ते, हय गेलं की किती तरी भेटली.
लवकर झाली ना यावर्षी.
हम्म. दाखवूया हयच.
अरे काढ
हा हम्म. दाखवू.
कोळी कोळीच काढ पिश.
हो हे काय लुबलुबीत आहे.
तर मित्रांनो सुरुवात झाली हा. चला अजून बघूया काय भेटता काय.
आता डायरेक्ट वर
आज गोणीच भरूया पुरी.
इकडून जाऊया.
हम्म आपणा कमेडी लिहा अळंबीचो पण व्हिडिओ बनवूचा, नजर टाकीत राव अळंबीचो.
कसलो?
हयच ऊस होतो ना तो
हम्म.
सर्व दिसतात. तर ही भाजी ना मित्रांनो तुमच्या जर रानात काही असत ना तर करून बघा आणि खावा, एकदम भारी लागता आणि ही पौष्टिक असता, कारण ही पावसाच्या टायमिंगला उगवता आणि रानात उगवता, काय कोण बी वगैरे पेरत नाही, आपणच रुजता. खताबिताचा काय वापर केलेलो नसता ह्याच्यात, त्यामुळे चांगली. आणि भरपूर लोक सध्या रानभाजीच खात असतात आणि भरपूर प्रकारची असतात. तर आमका ही जास्त आवडता म्हणून आम्ही दरवर्षी येतो ह्या भाजीसाठी. आता बघून इल्लो हा बाबू, आता बघूया कुणी ठेवला ना काय. आता बघून जरी गेला ना तर लगेच काढून घेऊन जातात.
ह्याचो कळो इलो की त्याका काय म्हणतात? जून झाली.
हे पोर जून जून व्हायचं आता.
आकडे सगळी होती ना पाठीमागे, ती त्याशी बाबू घेऊन गेलो काढून.
काल नाही परवाच आहे.
परवाच रोज नेलं करून खालाच वाटता, शिजवलं तर एवढी गावली.
तिथं नाही
हा आज आमचा इरादो जा की गोणी भरून घेऊन जायची एकदाच, काय ती दानभर खायची.
सुरुवातच
गावली
हम्म. ठीक
पिशवी दे, तर पिशवी पण हाणला येताना.
तिकडे झाला
खया. तर मित्रांनो मागचा तुम्ही व्हिडिओ जर बघितला असाल ना तर पाऊस बघा किती पडलो आणि ह्या वर्षी तर तुफान पाऊस पडलो आणि भरपूर नदी पण होऊन इलो आणि व्हाळात पण इलो, एवढं पाऊस पडलो काय खरा नाही. आणि आज जरा उघडला ना म्हणून इला भाजी काढूसाठी. तर पूर्ण आता हे जंगल फिरणार, बघूया किती गावतात ती. हे अजून कसली नाही या रानभाजी दाखवण्यासारखा. काय हो
बाकी कसली अजून दाखवूया.
राया तेरी कहाणी में बॅकग्राऊंड म्हणजे कॉपीराईट. हे ती शेवरा बघलंय मी कशी असतात ती.
बघितलं
हम्म.
चौरा हे पण असं काहीतरी.
तुका समजतात हा,
हम्म कळ कळ पाहिजे
याच्या आधी योग होता, आता जून झाली असती. दिसली
नाही हय भेटला.
शक्यादान पण हाणलं लहानकर.
त्यांनी भरपूर काढले परत.
फोन तरी लावायचो ना बाबा, भाजी दिसली ये व्हिडिओ करूया म्हणून.
तो बरोबर समजता ना लगेच.
हम्म. नको नाही हे.
तर एका जागेवर चांगली गावली हा, झाड गाऊ होई पटकन पटकन जमा होता. दोन दोन पाना कुटीत गेला तर पूर्ण जंगल फिरलंच तरी कमी पडत. इकडे मी पहिल्यांदाच इलय
या माळा पहिले जेव्हा आम्ही बैलांकडे असायचो ना, हा तेव्हा भरपूर नाही.
इकडे. हे अजून रानभाजी खरी नाही बाबू,
रानभाजी आता काही जवळ शेवरा, बाकी काय
शेवरा खया बंदा दिसो गवा
कुड्याचे शेंग पण नाही.
खातात त्यो चांगलं लागतात.
मग हा एक नंबर.
तो का माहिती आम्ही काय भाजी बिजी खाणारी माणसं नाही,
<laughs>
नॉन व्हेजवाली माणसं, व्हेजवाली नाही. तर बघा पटापट कसं कुट्टा, तुम्ही पण कुट्टाना जरा सरळ, नाही तर खाली तर वेगळ्या झाडाची पानं कुडशी आला. ती पानं असतात ना मित्रांनो, तो ओळखणारा माणूस ओळखू शकता. नाही तर खाल्या पण झाडाची कुठला भेटलास तर म्हणजे हे होईल, मागे काय नाही. आम्ही आता स्वतः सगळीकडे आणि काढता. परवाशी तुफान लावलं ना पाहत.
हम्म, भरपूर अगदी.
तर झाड कसला बाबू पुढ्यातला तुझ्या काय तर डोळ्यासमोर आता
हा ही याचा काठेचा काटेरी काटेरी पिशवी भरूया.
कसला आज पिशवी भरूचीचा. पावसान किती पतेरो ह्या झालो अबो वाहवलो,
हम्म, आता वाहून गेला चांगला.
धुपला कालच्या पावसात.
हम्म.
रात्री पण लागत होतो हो,
रात्री पण रात्री नाही नाही जास्त लागलं. चांदणा एकदम होता असं बेणार एकदम.
सकाळी चालू झालो.
हम्म.
आता अगदी व्हाळ तयार झालो. पाया टाकलो. ही वाट ही काय गेली खाली, हैनाच वाळू काढू जातात ना.
हो हो.
एवढी भेटली हा, बस झाली तेवढी, जास्त नको आता. तर पुरा कवळ काळपुरी साठून काढला. खाली व्हाळा, व्हाळात उडी घालून जाऊया खाली डायरेक्ट.
हम्म.
चल बस झाली, एवढी कोण खाणारा.
हा?
तशी मिळत जायत, जास्त मिळाली की माहिती आहे ना मग, जास्त मिळत तर आता घेवचा नसता.
होय.
कोकणातली म्हण तशी. शेवटी त्याच्यात ह्याच्यातच जा आपण जंगलात त्या भाजीच्या. काढ तू एका जाग्या सगळ्यात, कोंबडी आंब्याची पण काढ पाना. चल बस झाली.
हम्म, बस चल.
तर मित्रांनो पिशवी आमची पूर्ण भरली हा, बघू शकतास. तर आता बस झाली आहे तेवढी, जास्त पण नको, एवढी पण काय खाऊ कोणणार नाही हा. एकदा खालस की बस. तर आता जाताव घराकडे.
तुमका व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा. आणि बाबू होकडे दाखवते काय ह्या कसली ह्या काय आता सांग ना.
त्याला चितेचे केस अशी काढून अशी काढायची आणि डोकीत माळायची. आत्ताची नाही माळत, पण सीतेचे केस तेव्हा ही अशी माळायची.
ते का काय म्हणतात शितेचे केस लावतात पण काय काय जण. पूर्वीची माणसं लोक अशी माळायची डोक्यात खई जाताना. पूर्वीच्या महिला असे हे करायचे, माळायचे. आता कोण हे करत नाही. आता भारी भारीतली फुलं आली. आता वाटे खया झाड दिसला ना कोणा बाई माणसा की लगेच तोडून ती माळून टाकायची. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो जास्त व्हिडिओ काय आपणाक बनवू गावत नाही, तरी पण आपण प्रयत्न करतो तुमच्यासाठी. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा.